नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे चीज ऑमलेट. चला तर मग हे चीज ऑमलेट मी कसं बनवलं आहे, चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज बघा मी तुम्हाला इथे चीज ऑमलेट बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे तीन अंडी घेतलेली आहेत मी. सर्वात प्रथम आपण अंडी फोडून घेऊया. तिन्हीच्या तिन्ही आपण अंडी फोडून घेऊया. आता आपण फोर्कच्या साहाय्याने ते मिक्स करून घेऊया. मिक्स केलेलं आहे. मीठ घालूया. एक छोटा टोमॅटो घेतलाय कट करून, कांदा घेतलाय एक छोटा बारीक कापून, हिरवी मिरची घेतली मी इथे बारीक कापून. बरं चांगलं आपण मिक्स करून घेऊया सर्व साहित्य टाकल्यानंतर. बस. हे पहा गॅसवरती मी पॅन ठेवला आहे. आता त्याच्यामध्ये बघा बटर टाकलं आहे मी. आता आपण त्यावरती ते बटर वितळल्यानंतर आपण हे बॅटर टाकून घेऊया. आपण त्यावरती आता मिरी पावडर टाकूया, चिली फ्लेक्स टाकूया आणि आपली टेस्ट खूप छान येते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची, खूप छान दिसतं ते असं मस्त आणि लागतं पण छान आपल्याला ऑमलेट. स्लो टू मीडियमवरती मी असं झाकण ठेवणार आहे दोन मिनिटासाठी. दोन मिनिटांनंतर आपण झाकण खोलूया. आता आपण त्यामध्ये बघा वरती चीज टाकून घेऊया. हे बघा मी दोन ची-, चीजचे चौकोनी स्लाइस घेतलेत. आता आपण दुमडून घेऊया. हे बघा, हे पहा आपलं चीज ऑमलेट तयार झालेलं आहे. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा चीज ऑमलेट आपलं छानपैकी तयार झालेलं आहे. आपण आता त्याच्यावरती बघा थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून, म्हणजे खूप छान दिसतं दिसायला, अट्रॅक्टिव्ह. अशा प्रकारे बघा आपली चीज ऑमलेट ही रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.